शिरूरमध्ये देखील वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसलाय. अवकाळीमुळे नुकसान झालेलं आहे. प्रशासन अलर्ट मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. बेकायदेशीर फलकांवरती कारवाईचे आदेश देखील देण्यात आले आहेत. शिरूर तालुक्यामध्ये आलेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि यानंतर प्रशासन मात्र ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेलं पाहायला मिळालं. विशेषतः बेकायदेशीररित्या उभारण्यात आलेल्या जाहिरात फलकांवरती कारवाई करण्याचे आदेश पालिकेनं दिलेले आहेत.
इतर जे प्रमुख मार्ग आहेत हद्दीतील, तेथील अनधिकृत होर्डिंग काढण्याबाबत आम्ही सर्व ग्रामपंचायतींना यापूर्वीच नोटीस दिलेल्या आहेत आणि तरी देखील असे जर अनधिकृत होर्डिंग जर असतील तर मी या घटनेच्या पार्श्वभूमीवर आवाहन करतो की त्यांनी तात्काळ ते अनधिकृत होर्डिंग काढून घ्यावेत. जे ग्रामपंचायत किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांनी अशा अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करावी आणि जे अधिकृत होर्डिंग आहेत त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेण्यात यावं. याबाबत मी सर्वांना या माध्यमातून माहिती देत आहे.